नमस्कार, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. कुटुंबात सुखशांती नांदावी, दुःखांचा नाश व्हावा, धनधान्याची संपन्नता राहावी यासाठी स्त्रिया मार्गशीर्षातील गुरुवारी श्री महालक्ष्मीची मोठ्या भक्तिभावाने पूजा अर्चना करतात. यावर्षी 5 गुरुवार आल्याने अनेकांना प्रश्न पडला आहे की 4 गुरुवार करावे किंवा 5 गुरुवार करावे. यासह शेवटचा गुरुवार अमावस्यायुक्त असल्याने या दिवशी उद्यापन करावे का असं संभ्रम पण निर्माण झाला आहे. 2023मध्ये पहिला गुरुवार 14 डिसेंबर 2023ला झाला. शेवटचा गुरुवार म्हणजेच पाचवा गुरुवार 11 जानेवारीला आहे. पाचवा गुरुवार हा अमावस्यायुक्त गुरुवार आहे, तर या दिवशी उपवास करावा व नित्यनियमाप्रमाणे व्रत पूर्ण करावे. यासाठी कुठलीही शंका ठेवू नका. या उलट यावर्षी मार्गशीर्षात देवीचे व्रत करण्यासाठी एक गुरुवार अधिक मिळाला असल्याने भक्तिभावाने पूजन करावे. मार्गशीर्ष गुरुवार व्रतात जे आहे त्यानुसार शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे असा नियम आहे. त्यामुळे अमावस्या जरी असली तरी उद्यापन हे करावे. आणि तसंही अमावस्या अशुभ मानली जात नाही, कारण लक्ष्मीपूजन आपण अमावस्यालाच करतो, म्हणून हा पर्वकाळ समजावा. आणि 11 तारखेला 2024 जानेवारीला पाचव्या गुरुवारी व्रत, उपवास, उद्यापन, स्वाष्नभोजन, हळदी कुंकू करावे, म्हणजे व्रत पूर्ण होईल. त्यामुळे अमावस्या आणि गुरुवारचा या व्रताशी कोणताही संबंध नाही. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आपण जर चॅनलवर नवीन असणार आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.